बातमी युगेंद्र पवार यांच्या संदर्भात बारामतीचा उमेदवार कोण ठरवणार या संदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. यावर युगेंद्र पवार यांनी उत्तर दिलेलं आहे. बारामतीचा उमेदवार शरद पवार ठरवतील असं युगेंद्र पवार यांनी म्हटलंय. युगेंद्र पवार यांनी हे वक्तव्य केलंय. तर बारामतीमध्ये युगेंद्र पवार यांची यात्रा सुद्धा सुरू आहे आणि यावेळेस उमेदवार शरद पवार ठरवतील असं युगेंद्र पवार यांनी वक्तव्य केलंय. सोबतच समोर येऊन आरोप करावेत, निनावी पत्रामुळे अजित पवारांना युगेंद्र पवार यांनी टोला सुद्धा लगावलाय.
आता उमेदवारी शेवटी पवार साहेब ठरवतील. जयंत पाटील साहेब असतील, सुप्रियाताई, आपले महाविकास आघाडीचे सगळे मित्र पक्ष असतील, ते सगळे जेव्हा ठरवतील मग ते आपल्याला सांगतील. मला आठवत आहे लोकसभेला पण असं काहीतरी झालेलं. की कोण ते पाठवतंय, कोण करतंय, काय करतंय आम्हाला काहीच माहिती नाहीये. पण कुठंतरी आता हे पत्राचं हे सगळं आपण बारामतीकरांनी सगळ्यांनी मिळून कुठंतरी आता ते थांबवलं पाहिजे आणि जर काय असेल तर समोरासमोर येऊन आपण बोललं पाहिजे.